नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये एक छान असा मधल्या वेळेसाठी खाण्यासाठी एक चांगला पौष्टिक पदार्थ किंवा मग अचानक आपल्याला मुलांना भूक लागते त्यावेळी झटपट करून देण्यासाठी एक पदार्थ बघणार आहोत. तर चला साहित्य बघू, रेसिपीला सुरुवात करूया. तर मक्का चाट बनवण्यासाठी इथं आपण मक्के घेतले. तर हे मक्के छान सोलून मी पाच मिनटं पाण्या गरम पाण्यामध्ये फक्त उकळून घेतलेत. आपल्याला शिजवायचे नाहीत, मक्के पटकन शिजला जातो. पाच मिनटं गरम पाण्यातून उकळून घेतले, पाणी काढून त्याला असं नितळायला ठेवलं आहे का चाळणीमध्ये. आणि इथं बाकीचं साहित्य बघूया. तर मोठा कांदा घेतला बारीक कट करून, मीडियम साईजचा टोमॅटो घेतला बारीक कट करून, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, चवीनुसार मीठ, चाट मसाला आणि लाल तिखट घेतले. तर आता आपण चाट बनवायला घेऊया. तर चाट बनवण्यासाठी आपण पहिल्यांदा या बाउलमध्ये सगळे म मक्याचे दाणे काढून घेऊया. एका बाउलमध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर मग त्याला पाणी सुटतं. आणि थोडंसं मी मीठ घातलं होतं पाण्यामध्ये उकळताना. सगळे मक्याचे दाणे आपल्याला याच्यामध्ये काढून घ्यायचे. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक एकदम बारीक कट केलेला एक कांदा, एक वाटी टोमॅटो, टोमॅटोच्या बिया काढून आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. कोथिंबीर, मीठ आपण ह्याच्यामध्ये टाकलं होतं त्याच्यामुळे चवीनुसार मीठ बरोबर टाका. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चाट मसाला आणि लाल तिखट घालणार आहोत. बाकी आपण ह्याच्यामध्ये काहीच मसाले घालणार. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही जी आपण पाणीपुरीला चटणी वापरतो, हिरवी चटणी ला किंवा गोड चटणी, ती पण वापरू शकता. पण हे मी झटपट अगदी कमी साहित्यात अस होणारं साहि तुम्हाला चाट दाखवलं आहे. जी चणा डाळ भेटते तिखट, ती सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. छान असं आपण झटपट चाट तयार केलं आहे. अगदी लहान मुलंसुद्धा हे चाट बनवतील आणि पाच मिनिटात होणार आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि छान रेडी झाले. सुगंधसुद्धा खूप छान सुटलाय. तर बघा, झटपट मुलांनासुद्धा आवडतं, कारण माझ्या मुलीला हे आवडतं खूप. मुलांना आवडणारा, मोठ्यांनासुद्धा आवडेल असा हा पदार्थ झटपट तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा अगदी पाच मिनिटात होणारा मक्याच्या चाटचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.